नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्हा सर्वांच्या तुमच्या चॅनल बीबीजी न्यूज तुमसरमध्ये स्वागत आहे. काही दिवसापूर्वी बीबीजी न्यूज तुमसरने तुमसर येथील आठवडी बाजारात काही गावगुंडांना हाताशी धरून कोणतीही पावती न देता मुख्य अधिकारी अवैध वसुली करीत असल्याची बातमी प्रकाशित केली होती. या गंभीर वृत्ताची दखल घेत नगरपालिका प्रशासनाने तातडीने कारवाई केली आणि बाजारात वसुलीसाठी आपले तीन कर्मचारी पाठवून वसुलीची प्रक्रिया सुरू केली. हा बीबीजी न्यूजच्या बातमीचा सकारात्मक परिणाम होता. परंतु ते कर्मचारी अद्यापही मनमानी वसुली करीत असून पावती न देण्याच्या तक्रारी फुटपाथवरील दुकानदाराकडून मिळू लागल्या. याची शहानिशा करण्यासाठी बीबीजी न्यूज तुमसरकडून ग्राउंड झिरोवर जाऊन पाहणी केली असता त्यांना काही धक्कादायक चित्र दिसून आले. नगरपालिकेचे कर्मचारी बाजारात मनमाने पद्धतीने वसुली करत असल्याचे दिसून आले. तर गंभीर बाब म्हणजे ते कोणती कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा दुकानदाराला पावती देत नव्हते. बीबीजी न्यूज तुमसरने जेव्हा वसुली करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना पावती न देण्याबद्दल विचारले तेव्हा त्या महिला कर्मचाऱ्यांनी आणि दुकानदारांनी काय बोलले ते अगोदर बघा. मॅडम, नगरपालिकेकडून आहात का तुम्ही?
हो.
काय वसुली करून राहिले तुम्ही?
आठवडीची करून राहिलो.
पावती दिले नाही ना तुम्ही?
आहे ना पावती आम्हाला.
मग पावती दिले नाही ना त्यांना?
त्यांनी नाही म्हणला पावती.
हे सर्व झाल्यानंतर त्या महिला कर्मचाऱ्याने पावती दिली, परंतु त्या पावतीवर कोणत्याही अधिकाऱ्याची किंवा कर्मचाऱ्यांची सही नव्हती. ती पावती पूर्णपणे कोरी होती. ते तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, पूर्णपणे कोरी आहे. फक्त त्यावर वीस रुपये लिहिलेले आहेत आणि ती पावती दिली. त्यात कुठेही तारीख लिहिलेली नाही आणि त्यात कुणाचीही सही नाही. जेव्हा बीबीजी न्यूज तुमसरने त्या कर्मचाऱ्याला विचारले की इथं सही नाही आणि तारीखही नाही, तेव्हा ही पावती खोटी आहे, तुम्ही अवैध वसुली करत आहात, तेव्हा त्याने तिथं तारीखही लिहिली आणि सही केली. परंतु पूर्वी तिथं तारीखही नव्हती आणि सही नव्हती. त्या महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या पर्समध्ये त्या पावत्या ठेवलेल्या होत्या. म्हणजे नगरपालिका प्रशासनाने त्यांना पावत्या देण्यास मज्जाव केला असं नाही, त्यांनी पावत्या द्यायला सांगितलं, परंतु कर्मचारी ही पावत्या देत नव्हते. कारण का? कारण त्यांना सवय आहे की पूर्वीपासून वीस हजार वसुली करणे आणि पाच हजार रुपये तिथे जमा करणे, पंधरा हजार रुपये भ्रष्टाचार करणे.
एवढा झाल्यानंतरही नगरपालिकेचे कर्मचारी या प्रकारचा व्यवहार करत होते. परंतु सुरुवातीला कर्मचाऱ्यांनी बाजारातील व्यापाऱ्याकडून दहा रुपये घेतले आणि वीस रुपयाची पावती दिली. त्यानंतर त्यांची चूक लक्षात आल्यावर पावतीमध्ये खोडतोड करून मनमर्जीने कारभार करण्यात आला. तुम्ही बघू शकता की या पावतीमध्ये कशी खोडतोड केलेली आहे, म्हणजे सर्व भोंगळ कारभार दिसून येत आहे. पहिल्यांदा दुकानदारांना पावती मिळाल्यामुळे दुकानदार कुतूहलाने पावती बघत होते व ज्यांना मिळाली नाही ते काय बोलले तेही बघा.
काऊन तुला चिठ्ठी नाही दिला का?
नाही.
काऊन नाही दिला? किती रुपये दिलास?
तीस रुपये.
तीस रुपये. तू चिठ्ठी मागलाच नाही, माग दिली चिठ्ठी.
मागटलो ना, ते बाय तिकडे गेले आणि तो भाऊन पैसे घेतले.
तर मग चिठ्ठी दे म्हणा, चिठ्ठी दे म्हणा. म्हणते का?
नगरपालिकेने गावगुंडांना बाजूला करून आपले कर्मचारी पाठवले असले तरी प्रशासनाच्या कर्मचाऱ्याकडून मनमानी वसुली आणि पावतीमध्ये खोडतोड करत असल्याचे पूर्णपणे स्पष्ट झाले आहे आणि उघड झालेले आहे. बीबीजी न्यूजच्या इफेक्ट नंतर नगरपालिका प्रशासनाने तात्पुरती सुधारणा दिसली, परंतु गैरव्यवहार आणि भोंगळ कारभार अद्याप सुरूच आहे. या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून जे कर्मचारी अशा प्रकारे चोरी करत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, त्या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी दुकानदाराकडून केली जात आहे. बातमी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी तुम्ही बीबीजी न्यूज तुम तुमसरला नक्कीच सबस्क्राईब करा.